आता असं निसर्गरम्य अशा देवगड तालुक्यातील दाभोळे या गावात. तर आम्ही आता गेलेलो माशांका. मासे बऱ्यापैकी गावले असत. म्हणजे 1001 रुपये अधिक देऊ का एवढ्या माशांका? कधी फोडणे कधी घालायचे?
मी घालणार आताच.
आता गाळी घालतली आमका. पडलो कढीपत्तो. अरे फोडणी तडतडली. आता मिरची, ह्या कांद्या बऱ्याचा वाटा, हळदीचा पान टाकलेला असा आणि कोकमा, चवीपुरता मीठ टाकलं. आणि हे पडले नदीतले मासे. माशांचा सार तिकला वहिनीच्या हातचा, डोळे चोळीत चोळीत फटफटचा मस्त आला. नदीतल्या माश्या तिकला नमुन्याचा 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 झालेला असा. आता असं आहे निसर्गरम्य अशा देवगड तालुक्यातील दाभोळे या गावात. थोडीफार कामं होती म्हणून इलेलो आहे. आम्ही आता गेलेलो माशांका, मासे घेऊन इलो, वाटणी केलं असं आमका आमच्या वाट्याक थोडेसे मासे गेले असत, ते आता नीट करूची असत आणि ताबडतोब शिजवची असत. आता हातपाय धुवून झालेले असत, आता आतमध्ये मासे नीट करत असत. एक दोन प्रकारचे मासे असत. कुर्ले काय आम्ही नाही घेतलं, कुर्ले त्यांका दिलं. काय वेगवेगळ्या प्रकारचे मासे असत, पण ही मजा काय वेगळीच असा नदीतले मासे कुर्ले धरूची. जाऊया घरात, मासे किती गावले ते बघूया आणि कोणत्या प्रकारचे आहेत आणि कसे काय शिजवतात ते. मस्त की माशाचा तिकला करूया. हळदीची पानं वगैरे आणलेली असत आणि गाळी खाऊ काही वहिनीच्या आधी. आधी गोडभर चाय पिऊया आणि मासे बघूया किती गावले आहेत ते. चला.
असा.
फटफटचे 3 वाजले असत. आम्ही आता नदीसून इलो.
हा, मग मिरच्यान टाक.
गोडभर चाय पिऊया आधी आणि मासे बघूया काय काय असत ते. मासे बऱ्यापैकी गावले असत.
मासे बरोबर आहे. हे मासे आता
ह्या का काय शेतूक, ह्या शेतूक, ह्या काळुंदर, ह्या काय
कढई घे.
गुंजली.
गुंजली आणि दुसरा काय?
आणि काय नाही, तीनच तऱ्हेचे मासे.
तीन तऱ्हेचे मासे असत.
आणि
तीनच तऱ्हेचे.
तीन तऱ्हेचे मासे असत. तरी एका 1000 रुपये देऊ ना.
घे बाय.
ह्याच माशाचे लोक 1,500 करते चांगले, अधिकच बनवते.
2000चा आता मासो आहे हो.
एवढे मासे.
हे एवढं ना ह्यो ते चारच लावले.
हा.
आणि त्याचे 200
200 रुपयाचे.
ही गुंजली, ही गुंजली, ही गुंजली. शेतूक.
आणि आता येता येता धरला होती जिती अजून.
एका एका वरसून काटे असतात ना. ह्या काळुंदर, ह्या वळखीचा असा, ह्या आमच्या नदीत गावता.
ही गावता.
हो, ही गावतात आमच्याकडे.
काळुंद्रा.
एवढे मासे आणलं आणि आता हे नीट करूचे असत. कधी फोडणे कधी घालूचे हत?
मी घालणार आताच.
आता गाळी घालतली आमका.
नाही, नाही तर का?
मी काय? आता मग आता एवढंच मासो, तसं मासो नाही नंतर आमका आता.
ते असले ना गोंजले ते मोप होयो नदी काय मासो झटकन साठता. आणि ते हातान पण धरूक गावतात उभे रावले का. आणि डकल्यानं उडयो मारी.
उडिये कसले मारतात, अशी पुटुक पुटुक करून उडिये मारतात.
आता पाऊस सुरू तर येताच पाडत पाठी.
पाव पाटी येतो काय?
हो, पाऊस लागा होतो. नाही गेलो, ताबडतोब गेलो.
मोठी धरली एवढी लांब.
उडी मारले.
आणि गेली बिगायच्या आत.
अरे बाबा माझ्या, या मोठा कधी आमका मिळत नाही, व्हाळात गेलो ते.
उडीच तर हे सगळे मासे नीट करून घेऊया.
सगळ्या पक्क्यात काय असं ना गेलो व्हाळात ना, मी चटणी आम्ही वाटून ठेवायची. पण मासे नाही असे नाही कधी ना. आता कसं गावणारच मग.
मासे गावणारच. गावणारच मासे.
आता कसं विश्वासच नाही माशांचो ना, म्हणून चटणी ठेवू काय नको ठेवू लावू असं होता.
हे काय म्हणतात? शेवती, शेवती, शेवती कसे? शेतूक, शेतूक. पण हेका काटे बघ कसे होते. हे बघ कसे काटे असत.
ते कापून जातले.
कसले काटे होते बघ.
कसले?
गल्यान हातानच धरले नाही का? कसं धरले?
कसले म्हणजे करंदीचे नसतात ते.
ह्या एक शेतू ह्या.
लागतं तेव्हा झटकन हात घातला
हो.
हो, मग तो कसं धरल्यान कसं त्याला?
हो, लई नको लावू, अंगात नको सबन लावू.
हे शेतू, हे शेतू.
आपल्या हातात नसतो.
हे शेतू, हे शेतू.
शेंगटेचं तर लय बेकार आहे जवळ.
शेंगटी धरूक नको. कोणची
हो, काय काय म्हटलं नाही का?
कोणची या?
गुंजली, गुंजली.
गुंजली, गुंजली. हे शेतूक.
हा.
हे शेतूक. हे काय, ह्या कसलो, ह्यो कसलो?
खर्ची ती.
खर्चो, खर्चो.
हा, होती खर्ची, मगाशी सांगते, हा, मगाशी म्हणायला.
आणि ही काळुंदरा म्हणजे होय, हे 500 500 रुपयाचे झाले सगळे.
होय तो.
हे गुंजलीच, हे सगळे गुंजलीच.
गुंजली, गुंजली.
हे 500, हे 500, हे 500, 1500 रुपये.
काय करायचं, घ्यावा मासे आणि त्याच्या हात रामगड तुमच्या बाजारात बसत जा.
हा, मग आमका इकूचे नाहीत, आमका खावचे असत. इकूचे नाही, कोणी मागल्यान तरी देवचो नाही.
इकडे खोबरा किसूचा काम चालला, इकडे नीट करूचा काम चालला. इकडे खवळा असतात की का?
खवळा तो हो, हे गोंदळेच्या खवळाच असतो.
खवळा असत, खवळा असत. दोघा जण कशी नीट करतात ती बघा. आणि गाळी घालता माका.
ती काय करणार आता?
हा?
बाहेर गेलो तर निवांत चप्पल होते.
3 वाजले आता. शेवतो, शेवतो.
शेतू.
शेतूक, शेतूक का शेवतो कसलो असता मासो?
शेवटी.
नाही, शेवतो म्हणतो.
शेवतो असलो.
काय माहिती माशांची नावाच काय ती आहे.
हो, किती नाव. कडये.
आमच्या रे मासे.
कडये, गनो, गनो असता. अशे रेवटी असतात त्याका, अशे पाठी असे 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 रेवटी असतात.
हो, गनो म्हणत बाबा मगाशी.
गनो, हा हा.
ह्या सगळा असाच ठेवा. उद्या संध्याकाळी कुर्ल्यांक घालूक गावात.
खडी घालतास कुर्ले?
कोणीच.
खुनी कोणच्यो?
नाना सांग वय खून वळूक.
गे आता वळूच्या वळले नाही, आता वळतात खुनी.
कुर्ले गावले तर गावले आहे त्याच्या ह्याच्यात.
तेवढाच कसं नाही खून वळूचा. आजे होते ना सासरे आमचे, ते वळी.
टकली पण घेतलेली असत.
मग टकलीच घेऊ कोई.
एक कोणतरी भागात.
हो, एक कोणतरी भागात.
फोडण्याक घालूचा.
फोडणी घालूचा, हा, थांबा.
तेल तापला, काय काय घालूचा? कढीपत्तो घालू. लसणीची फोडणी पडली. फोडणी तडतडली, फोडणी तडतडली. पडलो कढीपत्तो. अरे, फोडणी तडतडली लसणीची आणि कढीपत्त्याची. आता मिरची. भारी कलर, फोडणी भारीच पडलेली आता. मस्त एक ग्रेव्ही तयार झालेली असा. ह्या कांद्या बरे आता वाटा. बोलणार नाही काय ती. पटपट ते चला, 4 वाजतले असत. कोंबो आता आरवा. आता काय टाकलं? हा, हळदीचा पान. हळदीचा पान टाकलेला असा, त्याच्यामुळे एक वेगळं स्वाद येतलो. तिरपळा नाही येत. आता हळदीची पानात टाकायची, मस्त एक वेगळं स्वाद येता. आणि कोकमा लय पाणी घालू नकोस.
सगळ्यांका लागा होया.
कडीलो असा. आता ह्या चवीपुरता मीठ, चवीपुरता मीठ टाकलं. मस्त कडीलो. आणि हे पडले नदीतले मासे. टाक. हा, बाहेर भांडा लहान होताला वाटता.
हा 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 हा. बाजूक चार ठेव होते. ते ठेव चार.
अशी वाट ठेव.
होय होय, ठेव ठेव ठेव, मोठे मोठे ठेव ते.
ठेव, मीठ टाकला.
ते भाजूया सकाळी. आता नको, आज सगळा, आता सगळ्यांका वास जाय.
आता नाही जाऊचो वास.
काय भाजलास तर वास जाऊचो ना.
आता भाजूचेच नाहीत, मीठ लागून त्यांच्या ठेवला.
ठेव आणि चार.
पुरे पुरे पुरे.
मग परत काय येणार ना वाट नाही.
हे ठेवलं मासे भाजूक मस्त की फ्राय करूचे असत. हे इकडे आपले साराक गेले मासे, मस्त आहे की माशांचा सार तिकला, वहिनीच्या हातचा, डोळे चोळीत चोळीत फटफटचा.
मासे खावचे.
हा, तर आता हा गड्डर गड्डर सोला घातलं, हळदीचा पान घातलं, मीठ घातलं. हां.
पान.
होय, आता आता हे वाफेर जरा शिजवून दे.
गाठीयो करून. मीठ लाव चांगलं.
आता मासे आपले तयार झालेले असत.
तयार झाले.
आणि वहिनीचे धन्यवाद, फटफटी आमका शिजवून दिल्याबद्दल. आता खाऊचे नाही, सकाळी खाऊया.
राखून ठेव गो.
मासे वहिनीने आमका शिजवून दिलेले असत.
त्या मिठान मीठ घालून नंतर.
ते आता चव त्याची सकाळी बघूया. म्हणजे परत आता भाकरी वाली खाली तर परत गाडी घालीत. मग आता झोप येता, जाऊन झोपतोय आणि सकाळी ती टेस्ट बघूया. सकाळी भेटाया, चला. सकाळ झाली असा, जवळजवळ 9 वाजले असत. मस्त की नदीतल्या माशांचा तिकला केलेला असा, मस्त की आपण आपला खाऊन घेऊया. आणि असा तांदळाची भाकरी, हा गरमा गरम तिकला तिकला काय खाव काळुंदार असा, काय मग नावाच विसरलंय काय ते. मस्त आला नदीतल्या माझ्या तिकला, नमुन्याचा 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 झालेला असा. हळदीच्या पानाने एक वेगळंच स्वाद येता. तर आता मस्त की सकाळीच मासे आणि भाकरी खातोय आणि परत दुपारी खावचे असत आणि कामाक जावचा असा. कामा एक दोन असत ती करून आपला घराक जावचा असा आणि एक दोन दिवस मुक्काम असा माझो हयसर. चला तर मग, धन्यवाद.